वार झाले तरी लढा सुरूच ठेवणार लक्ष्मण हाकेंचा निर्धार संभाजीराजेंनी अंगावर मारेकरी घातले लक्ष्मण हाकेंचा संभाजीराजेंवर आरोप केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा दोन दिवसीय महाराष्ट्र दौरा मुंबईतल्या जागांचा घेणार आढावा कार्यकर्त्यांना देणार कानमंत्र दहशतवादाला कुठेही थारा नाही युद्धाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदींची नेतन्याहूंशी फोनवर चर्चा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोल्हापूरसह सांगली दौऱ्यावर शेतकरी मेळाव्याला राहणार उपस्थित विविध योजनांचंही करणार भूमिपूजन जम्मू काश्मीर विधानसभेच्या निवडणुकीचा तिसरा टप्पा चाळीस विधानसभा मतदारसंघांमध्ये होणार मतदान राहुल निरागस स्वतःला फॅन्टम समजतात ते अजूनही घरात बसून कार्टून पाहतात आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा सर्मांची बोसरी टीका मुश्रीफांनी शरद पवारांना खूप छळलंय शून्य प्रहरमध्ये बोलले समर्जित घाटगे विनिता गोविंदाकडून स्वतःच्या बंदुकीतून सुटली गोळी गोविंदा रुग्णालयात दाखल उपचार सुरू सणासुदीच्या तोंडावर व्यावसायिकांना फटका व्यावसायिक एलपीजी सिलेंडरच्या दरात पन्नास रुपयांनी वाढ